श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन नाम कसे नाम कसे कसे घ्यावे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणून विचारण्यासारखे आहे पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो तसे नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच करते पेढा ज्याने खाल्ला आहे तो पेढा कसा खाऊ असे विचारणार नाही तसे नाम घेणारा मनुष्य नाम कसे घेऊ म्हणून विचारणार नाही शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे पाहत नाही बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो तसे नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल म्हणून कसेही करून नाम घ्यावे नाम घेताना कोणती बैठक असावी किंवा कोणते आसन घालावे हा प्रश्न म्हणजे श्वासोच्छवास करताना कोणत्या तऱ्हेची बैठक असावी असे विचारण्यासारखा आहे समजा एखाद्याला दमा झाला आहे तर तो काय करतो तो अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून श्वासोच्छवास कष्टाशिवाय व्हायला मदत होईल म्हणजे श्वासोच्छवास रीतीने कसा चालेल हे त्याचे ध्येय असते आणि मग त्याकरिता देहाची बैठक कशीही ठेवावी लागली तरी चालते श्वासोच्छवास विना कष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे ध्येय असते तसे नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला मदत होईल व्यत्यय येणार नाही अशा तऱ्हेची कोणतीही बैठक असावी बैठकीला फार महत्व देऊ नये समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणाला बसलो आणि काही वेळाने देहाची स्मृतीच वाढल्यासारखी होईल म्हणून नामस्मरणात खंड न व्हावा हे ध्येय ठेवून त्याला अनुकूलशी ज्याच्या त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे कोणतीही बैठक ठेवावी भगवंताच्या नामाला शरीराचे कसलेही बंधन नाही हेच तर नामाचे महात्म्य आहे मनुष्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण सहज ठेवता येण्याचे एकच साधन आहे आणि ते म्हणजे त्याचे नाम होय पण देहबुद्धी अशी ओर आहे की त्या निरुपाधिक नामाला आपण काहीतरी उपाधी जोडतो आणि त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो असे न करावे इतर उपाधी सुखदुःख उत्पन्न करतील पण नाम निरुपाधिक आनंद दे भावार्थ शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे ही निष्ठा अनुसंधानाने उत्पन्न होते जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य ब्रह्मचैतन्यमहाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम